सध्या शाळांना सुट्ट्या चालू आहेत. बरेच मुलं सुट्ट्यामध्ये खेळण्याचा आनंद घेत असतात. आपण सध्याच्याला पंढरपुरातील पद्मावती उद्यानामध्ये आहोत. आपण बघत आहोत की पंढरपुरातील दोन उद्यानापैकी एकाही उद्यानाची अवस्था व्यवस्थित नाही आहे. इथं कुठलेही झाडं नाही आहेत. झाडांवरची फुलपाखरं मुलांना बघायला भेटत नाहीत. पंढरपूरचा विरंगुळा खरं तर हरवलेला आहे. इथं आपण सध्याला बघू शकतो की या परिसरात, या भागातील खेळणी पंढरपुरात असे घसरगुंडी वगैरे खेळायला कुठंही मुलांना साधन नाही आहेत. आता आपल्यासोबत या <clears throat> बागेची दुरावस्था आपण बघत आहोत. पंढरपूरातल्या दोन्ही उद्यानांची दुरावस्था झालेली आहे. आपल्यासोबत काही बच्चे कंपनी आहेत, आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊयात की काय दीदी, तुम्हाला या उन्हाळा सुट्टीमध्ये खेळायला कुठं आनंद मिळालेला आहे का?
नाही, शाळेला सुट्ट्या लागलेत पण खेळायला काहीच नाही आहे. आणि आमच्या मामाच्या गावाला खूप मोठे खेळणी ते आहेत, पण इथं काहीच नाही आहे, सगळं तुटलं आहे. मी अशी विनंती करते की हे सगळं बनवून घ्यावं.
आपल्यासोबत एक भाई आहे, त्याला विचारू. काय नाव आहे तुझं?
आदित्य.
काय वाटतं बागेत आल्यावरती, काय वाटतं?
या बागेत आल्यावर वाटतं हे सगळं मोडून मोडून गेलेलं आहे. तर प्रशासनाला अशी विनंती आहे की हे सगळं इथे येऊन नीट करून जावे. तर
भैया, तुला काय वाटतं?
मला आहे ना इथं चांगलं करावं वाटतं, आपलं इथं गार्डन ते नीट करावं वाटतं.
यावर्षी काय घसरगुंडी वगैरे खेळलास का कुठं पंढरपुरात?
नाही.
तर आपण बघू शकतो की आता बालकांमधनं खरं तर या वर्षीची उन्हाळा सुट्टी एकदम दुर्दैवी गेल्याची भावना निर्माण होत आहे. प्रशासनाला ते विनंती करतात की लवकरात लवकर पंढरपुरातील दोन्ही उद्यानं आम्हाला खेळायला मिळावेत, विरंगुळा करायला मिळावेत, ही त्या नागरिकांकडनं आता भावना निर्माण होत आहे. पंढरपुरातून जगदीश डांगे, news 9 Marathi.